मंडळी, जय जवान जय किसान. आज स्वतंत्र दिन. स्वतंत्र दिनाच्या आपणा सर्वांना माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नेहमीप्रमाणेच आपण आलेलो आहे पैलवान डेअरी फार्म, सातारारोड. मित्रांनो, अनेक जणांना उत्सुकता असते, अनेक जण फोन करत असतात की दादा लॉट आलाय दाखवा किंवा काय. तर आता माझ्याबरोबर तुम्ही येऊ शकताय आणि आपण किती गाय आल्यात किंवा आज स्वतंत्र दिनानिमित्त आपण पैलवानांना संपूर्ण रेट बी विचारणार. मित्रांनो बघा, सोशल मीडिया आली आणि आज अनेक जण बाजारातले व्हिडिओ दाखवत असतील, बाजारातले व्यापाऱ्यांचे व्हिडिओ दाखवतात, पण आपण नेहमी पैलवान डेअरी फार्म सातारारोड यांची व्हिडिओ दाखवतोय. आज 15 ऑगस्ट आहे, स्वतंत्र दिन आहे. स्वतंत्र दिनानिमित्त आज आपण सगळ्या गायींच्या रेट वगैरे विचारणार आहोत दादांना आणि त्यांच्याकडून 100% रेट जाणून घेणार. अनेक व्हिडिओत आपण रेट सांगत नाही, परंतु आज दादांना आपण रिक्वेस्ट करणार आहे आणि रेट विचारणार आहोत. सागर दादा नमस्ते. आज स्वतंत्र दिन, स्वतंत्र दिनाच्या आपल्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार सर्वांना. स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्व प्रेक्षकांना, व्ह्युअर्सना आणि शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा आणि आपल्याला दुधाच्या दराचं, शेतीच्या मालाचं स्वातंत्र्य मिळावं अशी देवाकडे अपेक्षा.
दुधाच्या दराचं म्हणजे शेतकऱ्यांनी ठरवायला पाहिजे का दर?
शेतकऱ्यांनी ठरवलं तरी सोन्यावर पिवळं होईल, पण कमीत कमी जी लोक ही करते ती ठरवते ती त्यांनी शेतकऱ्यांचा आमचा विचार तरी करावा थोडा तरी. आणि एक मर्यादा चांगला, म्हणजे आम्ही म्हणत नाही की जास्त द्या, पण कमी पण देऊ नका. एक परवडेबल लोकांची घरं चालावी ती या हिशोबानं रेट दिला पाहिजे.
आज सुरुवात करूया आपण, मुद्द्याकडे जाऊया.
या की.
लॉट कुठनं उतरला, बँगलोर वरून आणलेत किंवा काय? आजच्या गायी जबरदस्त दिसत आहेत.
गाई बघा, बेंगलोरहून डायरेक्ट 7 गाय आल्या. गाय आल्यात काल रात्री, इथं गाय पोचल्या आपल्या गोट्यावर. बेंगलोरवरनं 7 गाय आणल्या आणि 2 गाय मी आपल्या भागातनं घेतलेल्या आहेत. त्यातली एक मागच्या वर्षी बेंगलोरची आपणच दिलेली आहे आणि एक पहिल्यावर कालवड आपल्यापासून घेतलेल्या गायला तयार झालेली कालवड आहे.
आता पाठीमाग आपण व्हिडिओ पण टाकला होता की गायींना आता जास्त फिरायला लागतंय, गायी मिळणार किंवा काय.
अशा पद्धतीने यावेळेस तर मी अति जास्त फिरलोय, कारण पाठीमाग आपण ज्या लोकेशनला गाय घेतलेलं ना त्याच्यापेक्षा 250 किलोमीटर अजून पुढे गेलो. थोडं काय झालं माहितीये का की मी आपल्या कस्टमरचा पण विचार केला. बऱ्याच कस्टमरांनी माझ्याकडे म्हणजे ती खंत बोलून दाखवली की रेट जास्त झाल्यामुळे आम्हाला गाय घेता येणं झाली. आता मग गाय तर घ्यायची आहे, पण रेट जास्त आहेत, मग घ्यायची कशी? मग त्याच्यामुळे काय व्हायला लागलं की बाबा आपलं शेतकरी आपण कस्टमर सॅटिस्फाय नाही ठेवला तर मग आपला धंदा करून पण काय उपयोग नाही. आणि मग मी काय केलं की यावेळेस थोडं चेंज केला. मी 1.5 महिन्याच्या गॅप नंतर बेंगलोरला गेलो. बेंगलोरला गेल्यानंतर काय केलं, रेग्युलर आपण ज्या पार्टीकडे काय घेतो त्या पार्टीकडे यावेळेस गायच घेतल्या नाही. जरा मला चेंज पाहिजे होता, मला पण बघायचं होतं की आता काय होतं की आतापर्यंत जे आम्ही व्हिडिओमध्ये मी म्हणलं असेल किंवा बँगलोरचा कुठला एजंट आमचा व्हिडिओमध्ये म्हणला असेल की आमच्या इथं दुधाला 40-45 रुपये रेट आहे, तर म्हणलं खरोखर आहे काय एकदा चेक करू म्हणलं. हा रियालिटी चेक करायसाठी बँगलोरला गेलो. रियालिटी चेक केल्यावर माझ्या लक्षात आलं की बँगलोरमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये रेट सेमच होता.
33 रुपये बँगलोरमध्ये दुधाचा रेट आहे. 5 रुपये सबसिडीचा आहेत, पण गेले 6 महिने झाले तिथे सबसिडीचे पैसेच मिळाले नाहीत.
मग तेथील व्यापाऱ्यांना उठावलं होतं, एवढा रेट आहे तेवढा रेट आहे.
तिथले व्यापारी, एजंट आणि त्यांना सपोर्ट करणारे आमच्यासारखे व्यापारी. आता त्यात मी सुद्धा दोषी आहे, मी सुद्धा नाही म्हणत नाही. मी सुद्धा व्हिडिओमध्ये 2-4 वेळा म्हणले की बँगलोरमध्ये 40 रुपये रेट आहे. पण त्या म्हणण्यामागचं कारण काय होतं की आम्ही ज्यांच्याकडे खरेदी करत होतो त्यांनी आम्हाला सारखं सांगणं की आमच्या इथे 40-45 रुपये रेट आहे, पण प्रत्यक्षात कधी चेक केलं नाही. आज जरी कोण म्हणत असेल ना बेंगलोर मधला की माझ्याकडे 45 रुपये रेट आहे, ते त्यांना पावती दाखवावी. आणि रियालिटी चेक म्हणजे काय झालंय माहितीये का, की आता आपण बेंगलोरमध्ये गेलो, तुम्हाला घेऊन गेलो आपण 1.5 महिन्यापूर्वी, तुम्ही रेट बघितलं, काय सांगितलं, पण ही रेट जास्त आहेत कशामुळं? आज काय झालंय माहितीये का, 33 रुपये तिथं दुधाला रेट, 33 रुपये इथं पण दुधाला रेट. फक्त त्यांच्या गायला मागणी जास्त आहे, 2-3 स्टेटचं कस्टमर आहे, त्याच्यामुळे त्यांचा माल सेल होतोय, माल सेल होतोय, त्याच्यामुळे त्यांचा रेट थोडा फास्ट आहे आपल्यापेक्षा, पण इतका पण फास्ट नाही की तो फरक. आता आपल्या चुकीमुळं मान्य करतो, चूक माझी सुद्धा आहे त्यात, मी सुद्धा दोषी आहे त्यात. आमच्या चुकीमुळं कंटिन्यू बँगलोर आपण आणतोय ना की बँगलोरचीच गाय आणायची, तर ती बँगलोरचीच गाय आणल्यामुळे त्या लोकांना ऍडव्हान्टेज आलं की ह्यांच्याकडे आपलीच गाय चालते आणि आपलीच गाय ही लोक विकतात, आणि मग आपलीच गाय विकतात तर मग आपली गाय कमी काय द्यायची, असा विषय आहे.
खपते.
आज काय होतंय माहितीये का की आम्ही थोडं आपण कसं म्हणतो की एखादी गोष्ट ओव्हरलोड व्हायला लागली आपण कसं इग्नोर करतो किंवा बंक करतो. मी इग्नोर केलं, ज्या लोकांकडनं काय घेत होतो ना, जे व्यापारी आता जे फिक्स होतं, म्हणजे कसं होतं आमच्या ते एजंटकडे गेले 7-8 व्यापारी असे फिक्स होते की त्यांची एक दोन काय आम्हाला व्हायचीच. ह्यांच्याकडेच रेट जास्त आहे 7-8 जणांपाशी, इतर लोकांकडे रेट सरळ आहेत, लय सरळ आहे ती. मग आता द्यायचं पण रेट लय सरळ आहे आपला. विषय काय मित्रांनो माहितीये का, आम्हाला ज्या रेटमध्ये आले त्यातच आम्ही 5-4 हजार ठेवून तुम्हाला देणार आहे. असं नाही की 50 आणि 60 हजार रुपये कमवतोय आणि कमवायचं पण नाही आम्हाला. ही हा व्यवसाय साखळी सिस्टीम आहे, चेन आहे ही. तुम्ही टिकला तरच आम्ही टिकणार आहे, तुम्ही नाही टिकले आम्ही कसं टिकणार, ह्याचा काही उपयोगच नाही ना.
बरोबर, शेतकरी टिकला तर शेतकरी गाय घेणार आहे.
शेतकरी टिकला तर तो व्यापारी सुद्धा टिकेल, पुढची सगळी टिकत्याल. ह्याच्यात मूळ सोर्स शेतकरी आहे, ह्यात सगळ्यात मोठं महत्व शेतकऱ्याला आहे. मग माझं फोकस काय होतं की शेतकऱ्याला परवडावं ह्या रेटमध्ये मला काय घ्यायची आहे. मला माझ्या हाऊस भागवायची नाही, माझ्या हाऊस भागवायची मी 10 लाखाची घेतली तरी कमी आहे. आपल्याला ते गोष्टीत पडायचंच नाही. कारण काय होतं माहितीये का, उगाच महाग गाय घेऊन बरं काय होतं माहितीये का, किती गाय दूध देणार आहे देऊन देऊन. आता हा पण बेसिक अभ्यास सगळ्यांना झालाय, 60 आणि 70 लिटर दूध म्हणजे ती बोलण्याच्या गोष्टी झाल्या. निघतं एखाद्या गायला 50 प्लस दूध निघतं, पण त्या गायची व्हॅल्यू पण वेगळी आहे, ती गाय कोण विकत नाही. एक ऍव्हरेज दूध धंदा करायला काय किती लिटरची पाहिजे, तर ऍव्हरेज दूध धंदा करायला 2 पैसे मिळवायला कमी मेंटेनन्स मध्ये आपल्याला 30 लिटर दूध देणारे गाय पाहिजे, 30-32 लिटर दूध देणारे गाय पाहिजे. मग आता आपला फोकस त्याच गोष्टीवर की एक 30 ते 35 लिटर दूध देणारे कन्फर्म अशी गाय असावी आणि त्या गायची किंमत 2 लाख रुपये नसावी.
हा 2 लाख रुपये रेट वगळून टाका. एक आज चांगलं म्हणजे अभ्यास केल्यानंतर आमच्या पण लक्षात आलं या की 2 लाख रुपयाची गाय घेऊन तो धंदा होऊ शकत नाही. आपले व्ह्युअर्स जी कमेंट करतात ना खाली, एकदम रास्ता येते, ते बोलतात, त्याला आपला काही दुमत नाही. त्यांचा पण विचार केला की आपण काय म्हणतो, आता बऱ्याच वेळा कमेंट आपण विचार या गोष्टीला करतो की ज्याला पटत नाही ते म्हणतंय किंवा ज्याला आमचं जमत नाही ते म्हणतंय, असं म्हणत नाही. क्लिअर सांगतो मी, त्या कमेंट करणाऱ्याला पण सोर्स आहेत, म्हणजे काय ना काहीतरी त्याच्या मागचे फीडबॅक आहेत. आणि ते फीडबॅक असे आहेत की 2 लाख रुपयाची गाय घेऊन आज व्यवसाय सक्सेस होऊ शकत नाही आणि ही सत्य परिस्थिती आहे. गाई जास्तीत जास्त 1.25 लाख, 1.5 लाख, शेवट शेवट 1.60 1.70ची पाहिजे शेवट शेवट. पण त्या 1.60 1.70च्या गायचं दूध 35 30-35 लिटर, कमीत कमी 34-35 लिटर दूध पाहिजे, तरच हा व्यवसाय परवडतोय. ही अतिरेटच्या गाया घेणं म्हणजे मूर्खपणा करण्याबरोबर आहे, तितके पैसे कव्हर होत नाहीत आणि त्याच्यामुळे लोक लॉसमध्ये चालले आहेत. आता ज्या लोकांनी आता दर असल्यावर विषय वेगळा, पण आजचं जे न्यूट्रल मार्केट आहे, आता मार्केट न्यूट्रल आहे, आता दर हाय पण म्हणजे हाय पण नाही आणि कमी पण नाही, एक मिडियम रेंजला रेट आहे. आता जे 32-33 रुपये रेट आहे आपल्या इथं महाराष्ट्रात, हा मिडियम रेंजला आहे. ह्या रेटमध्ये जास्त परवडत पण नाही आणि नुकसानही होत नाही बघायला गेलं तर. तशा दुधाची गाय असेल तर आपल्याकडे जर 28-30 लिटर दूध देणारी गाय असेल ना, तर हा रेट परवडतो, 30 लिटर वाल्या कस्टमरला परवडतो.
आज गायी आणल्यात, थोडस आपण गायींच्याकडे जाऊया. आता ही समोर दिसती आपली.
आता ही जबरदस्त साईजचं वासरू आहे बघा, डेन्मार्क हर्क्युलस 50-052च्या सिमेंटचं वासरू आहे स्वतःही आणि ABS हॅमरनं गाभण आहे.
हा हा
ह्या कालवडीला 1.5 महिना बाकी आहे.
हा
आणि ही कालवड मित्रांनो आपल्या इथेच खरेदी केलेली आहे गोट्यावर शेतकऱ्यापाशी.
हा
हे मी शेतकऱ्याकडेच कालवड खरेदी केलेली आहे आणि आपल्या गोट्यापासून 60 किलोमीटर अंतरावरून कालवड आलेले आहे. एकदम टॉप क्वालिटीचं वासरू आहे. या कालवडीच्या आईने 40+ दूध दिलं.
आता सगळ्या बँगलोरवरून आणलेल्या गायीमध्ये टॉप दिसते ही.
त्यांच्यापेक्षा मोठं आहे. आता ही बेंगलोरमध्ये 2.5 लाख रुपयाला देणार नाहीत आपल्याला. हे तुम्ही पण बघितलं की असल्या गायची किंमत काय सांगतात. पण होतं काय माहितीये का की एवढ्या किमतीची गाय घेऊन व्यवसाय होऊ शकत नाही.
साधारण आता ही कितीपर्यंत याची विक्री होईल किंवा?
2 लाखाच्या आत, 2 लाखाच्या आतच.
हा, 2 लाखाची. आणि हे दुसरं वासरू.
ही बघा बेंगलोरवरनं घेतलेली आहे, आपल्या घरापासून 953 किलोमीटर अंतरावरची गाय आहे, सेलम मधली.
हा
आता तिथल्या मालकाने मला सांगितलं पहिल्या रोला 40 लिटर दूध दिलं, हे साफ खोटं आहे.
हा हा
एक माझा अंदाज आहे की ह्या गायचं एक 35 लिटर दूध निघाल आरामात, 34-35 लिटर गाय दूध दिली आरामात देईल. आणि ह्या गायचं रेट आहे बघा 1,70,000 रुपये आणि त्यात कमी जास्त होईल समोर आल्यावर.
विकली नाही विकली काय?
शिल्लक आहे गाई. मग असल्याच गाय 2 आणि 2.25 लाखाने गेल्या आणि ज्या लोकांकडनं आपण घेत होतो ती ह्या गायचं सांगतात हिने 42 दिलं, एवढं दिलं, तेवढं दिलं, पण एक 35-36 लिटर आरामात गाय दूध देऊ शकतो. मी 35 लिटरच्या गॅरंटी ती गाय देऊ शकतो. आणि हिचा रेट 2 लाख रुपये नाही, हिचा रेट आहे 1,70,000 रुपये. अजून समोर आल्यावर थोडंफार कमी जास्त इकडे तिकडे होऊ शकतं.
1,70,000 मध्ये कमी होऊ शकते.
हा कमी होऊ शकतं.
आज आपण सगळ्या गायींचे रेट सांगणार आहे.
सगळ्या गायचा रेट सांगतो मी, काय प्रॉब्लेम नाही.
15 ऑगस्ट आहे, आज काहीतरी स्वतंत्र करा, व्यापारी असला तरी.
सकाळपासून 3 शेतकरी स्वतंत्र गेला. 1.5 लाख रुपयाला अशा क्वालिटीची गाय दिली आहे की मला बेंगलोरला 1.90ला नाही मिळायची आता.
हा
ती 1.51लाच दिली मी गाय. ती पण दाखवतो. ही सुद्धा गाय दुसऱ्या वेताची आहे. 35 प्लसची आरामात कॅपॅसिटी आहे आपण कालवडीची. दाताला शिल्लक आहे, 6 दात आहे, फुल साईज आहे, टायमिंग आहे बाकी याला.
हा
एक सरासरी 25-30 दिवस घेईल.
चल. त्याच्यानंतर ही गाय जर्सी ब्रीड मध्ये एकदम टॉप क्वालिटी आहे. पहिला 30 लिटर पेल आहे, 34-35 लिटर दुधाची याची पण कॅपॅसिटी आहे. त्याला सुद्धा 20-25 दिवस बाकी आहेत त्या गायला सुद्धा. आणि ह्या गायचा रेट आहे 1,60,000 रुपये सर. आणि सर्व रेट कमी जास्त होतात समोर आल्यावर.
हा.
असं नाही की मी कुठल्या MRF कंपनीचा टायर ऐकत नाही की मी सांगितले मी तेवढंच घेऊन बसलो. समोर आल्यावर, म्हणण्यात आल्यावर पैसे कमी जास्त होते. आता जी मी म्हणलं ती ही गाय पहिल्यावर 32 लिटर बेल आहे, एकदम टॉप क्वालिटीची गाय आहे. अजून 20 दिवस बाकी आहे. ती 1,51,000 रुपयाला विकली आहे.
कुठं विकली?
ही गाय कोल्हापूरला विकली आहे. गाय बघा तुम्ही, बेंगलोरमध्ये 1.80 1.90 ला गाय मिळत नाही आता ही.
जबरदस्त.
आणि 1.80 1.90 ही रेट कोणापाशी आहे?
मालकानं सांभाळली जबरदस्त.
सांभाळणी जबरदस्त आहे.
म्हणजे आपल्याकडे पण जबरदस्त अशा पद्धतीनं ब्रीड तयार होऊ लागले आता.
गाय बेंगलोरचीच आहे, पहिल्या रोला आपणच दिलती.
हा हा
आता त्यांच्याकडनं घेतली. ना नफा ना तोटा या बेसवर 2-3 हजारावर मी आपलं ओपनिंग करायला 15 ऑगस्टला पहिल्या कस्टमरला 1.51 ला गाय देऊन टाकली.
नक्कीच.
आता तुम्ही सुद्धा बघितली, 1.51 ला काय होती का आपण योजना वाचली?
नाही नाही, जबरदस्त आहे.
1,51,000 रुपये मी गाय दिली आहे. त्यानंतर ही बघा, दुसऱ्या त्याची कालवड आहे. दाताला सहा दात आहे. 35 ते 40 लिटर याची कॅपॅसिटी आहे आरामात. 40 लिटर कालवड आरामात दूध दिली. फुल साईज आहे. एक महिना बाकी आहे अजून वेळेला. ही जी किंमत आहे बघा, 1,70,000 रुपये. समोर आल्यावर कमी जास्त होईल. मी समोर आल्यावर मित्रांनो तुम्हाला ओपन सांगतो, माझ्याकडे गाय आहेत विकायला आता आठ आणि त्यांच्या द्यायच्या किमती 1.40 ते 1.70च्या रेंजमध्ये आहेत. पण तुम्हाला 1.40 ते 1.70 मध्ये 30 प्लसचीच गाय आहे माझ्याकडे. 1.40 ला पण 30 प्लस, 30च्या खालची गॅरंटी.
30च्या खाली नाही, गॅरंटेड.
30 लिटरची दूध नाही देणार. हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. अमोल दादांचा नंबर असतो त्यात, अमोल दादांना घेऊन या. ह्यातली कुठली गाय नेली जर त्यानं 30 लिटर दूध नाही दिलं, त्याचा रेट आहे 1.40 ते 1.70. बँगलोरचं लाईव्ह लोकेशन सहित गाय. मी अजूनही सांगतो तुम्हाला, लाईव्ह लोकेशन सहित. आता सुद्धा मी तुम्हाला सांगितलं की दोन गाय घेतल्या होत्या, त्या दाखवल्या पण तुम्हाला. ही गाय इथे घेतलेली आणि ती एक नंबरची कालवड इथे घेतलेली आहे. बाकीच्या सर्व गाय बेंगलोरच्या आहेत. ज्या गायची मी गॅरंटी देणार होतो त्याची तुम्हाला की ही गाय 30 लिटर दूध देणार, त्यानं नाही दिलं ना तुम्हाला मी 10 वेळा ती गाय इथनं बदलून देईन माझ्यातून.
नक्कीच. अजून पलीकडच्या गोट्यात.
या की. बिट्टू, इधर क्यों नहीं डाला? ABS ची एकदम टॉप क्वालिटीची दुसऱ्या त्याची कालवड आहे. 40 दिवस मित्रांनो बाकी आहे त्याला. ह्याची फिक्स दुधाची गॅरंटी 35 लिटरची आहे.
35 लिटर.
35 लिटर, 35 लिटर दूध नाही दिले, वस्त्र बदलून आहे आपल्याकडे नाही. याचा पैसे खर्चाचे मी माघार देईन. 40 दिवस बाकी आहेत आणि बरोबर 40 दिवस बाकी आहेत. असं नाही की एखाद्याला आपण 40 दिवस म्हणून गाय दिली आणि तिने जर 50 आणि 60 दिवस घेतलं. बघा, 40 दिवस सांगितलं, एक 5-6 दिवस चालू शकतात. मग त्याच्यापेक्षा जास्त दिवस घेतलं तर दिवसाला 500 रुपये प्रमाणे सांभाळण्याचा खर्च सुद्धा आपल्याकडनं आहे. प्लस आता काय, ठीक आहे, दोन नंबरची 38-40 लिटरची कॅपॅसिटीची गाय आहे. बघा, तुम्ही काय बघू शकता व्हिडिओमध्ये, एकदम फुल साईज, एकदम टॉप क्वालिटी. हे बघा, एकदम जबरदस्त. एक 15-20 दिवसात गाय खाली होईल. आणि सरासरी माझ्याकडे असलेल्या सर्व गाय 20 दिवस, 25 दिवस, एक महिना बाकी असलेल्याच गाय आहेत. कारण ह्याच गाय व्यवस्थित सेट होत्यात. गाय आली विली लगेच तर ती गाय सेट होत नाही आणि लवकर दुधावर येत नाही, मग त्याला खर्च जास्त करायला लागतोय. आणि एकदम एकदम बेसिक रेट आहेत आपल्यापाशी. आता गाय उतरल्यात गाडीतनं, ह्या गाय तुम्ही आज बघण्यात व्हिडिओ आणि प्रत्यक्षात येऊन बघण्यात लय फरक आहे. ही पण फुल साईज मोठा असतो सर. एकदम 30 लिटर प्यायला आहे पहिला रोला, एकदम फुल साईज, टॉप क्वालिटी. हीच गाय कासाला लागल्यानंतर एकदम वेगळी दिसते आणि मग तिची किंमत बदलते. आणि हीच गाय तुम्हाला रेटमध्ये मिळाली, तुम्ही सांभाळली, तुमच्याकडे कासाला लागली, तुमच्या पैसे खाली झाली, 34-35 लिटर गाय दूध देते. आणि रेट आहे 1.40 ते 1.70. बँगलोरमध्ये 2 लाख रुपये रेटच नाही आजच्या डेटमध्ये. जर 2 लाख रुपये तिथे रेट कसलाच नाही, कोणापाशीच नाही.
व्यापारी वर्ग फसावतोय म्हणायचं.
एक 4-5 व्यापारी आहेत ना असे आहेत की त्यांच्यापाशीच ते रेट आहेत आणि त्यांनीच ते मार्केट गरम करून ठेवले, कारण नसताना ते रेटच नाही. आणि होतं काय माहितीये का की मी काय एकटा बेंगलोरला जात नाही, महाराष्ट्रातले बरेच शेतकरी जातात. आता हे जाणारे शेतकरी मला सारखं फोन करायचे, म्हणायचे पैलवान तुमच्या ठराविक एक दोघांमुळे रेट महाग आहे, बाकीच्यांकडे गाय स्वस्त आहे, तुम्ही पण जरा रेटमध्ये घ्या. ती मला सरळ म्हणते तुम्ही 2 रुपये कमवा पण रेटमध्ये गाय घ्या. मी पण म्हणले की बाबा चला एवढी जण सांगतात, आपण ह्याच्यावर फोकस केला पाहिजे. चला चेंज करून बघितलं, आम्ही दुसरीकडे जाऊन बघितलं, बघितल्यानंतर फरक पण लक्षात आला की बाबा गाय तर रेट आहे कमी, फक्त घेता आली पाहिजे. ही काय होतं माहितीये का की एखाद्याने सांगायचं, आता <laughs> एखाद्याला आपण आधीच म्हणलो की हे काय कोणतरी 1.5 लाख रुपयाला मागितले तर त्याला मागणं होत नाही ना. म्हणजे त्याचं सांगण्याचं तात्पर्य असतं की 1.5च्या खाली मागू नका. मग जर गाई जर 31ची आणि 35ची असल्यावर 1.5ला घेऊन करायचे काय? आणि राहिला विषय की आपल्याला ह्यांच्या फीड मॅनेजमेंटवर एक व्हिडिओ बनवायचा होता की ह्यांना चारा किंवा गाभण गायला खाद्य काय असावं. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण गाभण गायची पूर्ण माहिती देऊ की गायला किती खाद्य किती पाहिजे गाभण गाय आणि गाभण गाय सांभाळणी काय असावी. तर आता तुम्ही बघू शकता, आता समोर तर दावून धुतलेले, आता ही जाडलेलं बघा थोडं शिल्लक आहे यात. यात बघा हा चारा बघा काय आहे मित्रांनो, ही पूर्ण ड्राय चारा आहे खायला, पूर्ण ह्यात 80% ड्राय चारा आहे खायला. तुम्हाला जर गाय व्यवस्थित तयार करायची असली ना आणि चांगलं फिडिंग करायचं असलं गायचं, दूध जर चांगलं काढायचं असलं ना वेल्यानंतर कमी मेंटेनन्स मध्ये, गाय जर आजारी कमी पडावी, मस्टडी वगैरे कमी प्रमाणात व्हावा, गायनं दूध चांगलं द्यावं, तर ह्याला 80% ड्राय चारा पाहिजे. तर ड्राय चाऱ्यामध्ये कडब्याची कुट्टी असेल, गव्हाचं, हरभऱ्याचं, तुरीचं बुसकट असेल, मुरघास असेल, ह्या गोष्टी पाहिजेत. ओला चारा एकदम कमी प्रमाणात 20% पाहिजे. तुम्ही गाभण गाईला शेवटच्या 1-1.5-2 महिन्यात ओला चारा एकदम कमी प्रमाणात चारा, ड्राय चारा जास्त चारा, तरच गाय ती सेट होती चांगली आणि गायमध्ये ती एनर्जी, ती क्वालिटी मेंटेन होते दूध द्यायची.
आणि त्या पद्धतीने चारा पाहिजे. आणि खाद्याचा विषय तर एक ऍव्हरेज काय होतो माहिती का, गायचं वेट किती आहे? एक सरासरी आता माझ्यापासल्या गाय 600, 700, 800 किलोच्या रेंजच्या गाय असतात. तर 600 किलोच्या गायला कमीत कमी एक 3 किलो तरी ट्रान्झिफीड, म्हणजे 100 किलोला 1 किलो ट्रान्झिफीड या हिशोबाने पाहिजे. 600 किलो गायला 6 किलो ट्रान्झिफीड पाहिजे दिवसाची, म्हणजे एका टायमाला 3 किलो. मग त्या हिशोबाने गायच्या वजनाच्या हिशोबानं तुम्ही डॉक्टरांना, तुमचे जे कोण वेटरनरी डॉक्टर गोट्या येत असतील त्यांच्याकडनं गायचा बॉडी स्कोर चेक करा, वेट चेक करा, गायची क्वालिटी चेक करा आणि त्याच्याप्रमाणे खाद्य द्या. एक ऍव्हरेज 3 ते 4 किलो खाद्य एका टायमाला ट्रान्झिफीड, आणि त्याच्या जोडीला अर्धा किलो शेंगदाणा पेंड आणि अर्धा किलो गव्हाचा भुसा आपण देतो. आणि त्यातच बायपास फॅट 100 ग्रॅम आणि ईस्ट कल्चर 10 ग्रॅम. आणि जे व्हिटॅमिन AD3 आपण वापरतोय त्याला तुम्ही व्हायटम एच म्हणत असाल, मल्टीस्टार एच वापरत असाल, आर्डर स्ट्रॉंग आहेत, बऱ्याच कंपन्यांचे ब्रँड आहेत, ते 10 ml liquid फक्त त्यात टाकायचे. आणि असा डोस गेला एका टायमाला ठेवायचा आहे. एक 3-3.5 किलो ट्रान्झिफीड, अर्धा किलो शेंगदाणा पेंड, अर्धा किलो भुसा, आणि त्यात एक 10 ml vitamin AD3, 10 gram yeast culture आणि 100 ग्रॅम बायपास फॅट. आणि हाच आपला डाएट आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपण ह्यांना काही देत नाही. आणि त्याच्यावरच गाय पूर्णपणे सेट होते. व्याल्यानंतर सुद्धा पहिले 5 दिवस तीच खाद्य पाहिजे जे आता आपण गाभांमध्ये चारले ती, त्याच्यानंतर ती चेंज करायचे. आता ही माहिती आपण प्रत्येक वेळेस इथे येणाऱ्या प्रत्येकाला देत असतो की गाय गाभांमध्ये काय द्यायचे, विल्यानंतर काय द्यायचे, तरी पण आपल्याकडनं व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्यांना ती माहिती असावं म्हणून गायच्या वजनाच्या हिशोबाने.
एखादा संपूर्ण आपण मॅनेजमेंटसाठी गाय बाबा घेतल्यापासून एखादा व्हिडिओ आपण पुढं येणाऱ्या ह्याच्यात बनवूया.
हा, 100% बनवूया की, काहीच अडचण नाही. आणि ही करू, डेमो टाईप बनवू एकदम जबरदस्त असा.
चालेल.
ह्या पद्धतीने मार्केट आहे आता.
साधारणतः 1.5 लाखाच्या आसपास सगळ्या गायी आहेत.
100%, 100% आहेत. काहीच अडचण नाही.
आजच्या आलेल्या सर्व गायी 1.5 लाखाच्या आसपास आहेत.
हा, 1.5 लाखाच्या आसपास आहे. आणि ह्यातली कुठलीही गाय घ्या, 30 लिटरला जी गाय दूध देईल, कमी देईल, ती गाय आपण 100% गॅरंटीत बदलून देऊ.